मुसळधार पावसामुळे रत्नागिरीतील राजापूर येथील जवाहर चौकामध्ये काल 5 फुटांपेक्षा अधिक पाणी साचलं होतं, अशी राजापूरच्या स्थानिक नागरिकांनी कैफियत मांडली आहे. तसेच राजापूर बाजारपेठ ही काल पाण्याखाली गेली होती आणि राजापूर बाजारपेठेला पुराच्या पाण्याचा फटका बसलाय, अशी तक्रार देखील काही स्थानिक व्यापाऱ्यांनी केली आहे.
काय नेमकं नुकसान झालं, काय सांगाल?
माझ्या मालाचं नुकसान झालेलं आहे. पाणी एवढ्या झपाट्याने वाढलं गेलं की आम्हाला अर्ध्या कमरेच्या पाण्यातून आम्हाला माल न्यावा लागला. तोही आमच्या दुकानाच्या वरती एक शटर आहे तिथे. आणि हे बघा, माझ्या मालाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. अगदी अक्षरशः माल पूर्ण भिजून गेलेला आहे. अवधी न मिळाल्यामुळे आम्हाला जेवढं जमेल, जेवढं पॉसिबल होईल, शक्य होईल तेवढा आम्ही माल या दुकानातून काढलेला आहे. आणि मी स्वतः सुद्धा अगदी छातीभर पाण्यातून, या पाण्यातून बाहेर पडलेली आहे. तिकडेही आम्हाला जायला सोर्स नाही, कारण गाडी आमची बुडते वरती जाण्यासाठी. चारही रस्ते बंद झाल्यामुळे, जवाहर चौकात सुद्धा पाणी आल्यामुळे आम्हाला जायला न मिळू शकल्यामुळे आम्ही शक्य होईल तेवढा माल बाहेर काढलेला आहे. बाकी हे सगळं आमच्या मालाचं पूर्ण माल माझा भिजलेला आहे थोडा.
नाव सांगा.
माझं नाव पूनम अनिल नेमजे. माझ्या शॉपचं नाव आहे अदिती कलेक्शन.